नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास दृढ व्हावा तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता तसेच आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर पोलीस विभाग आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांनी शहरातील मुख्य मार्गासह मुस्लिम बहुल भागातून रूट मार्च काढत शक्ती प्रदर्शन करत नागरिकांना शांतता, सुव्यवस्था अबाधित राखण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या सहाय्यक कमांडंट प्रियंका सिंग परिहार, निरीक्षक दत्तात्रय मोहिते, जनसंपर्क अधिकारी संतोष दुधाणे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या रूट मार्चमध्ये 102 बटालियनचे 34 जवानांसह श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते.
व श्रीरामपूर शहरात साजरे होणारे आगामी सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज रोजी श्रीरामपूर शहरामध्ये RAF Taloja येथील तुकडी नंबर 102 तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विविध संवेदनशील ठिकाणी रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये RAFचे 6 अधिकारी आणि 42 जवान तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे 5 अधिकारी आणि 12 जवान असे सामील झालेले होते. सर्व संवेदनशील ठिकाणी रूट मार्च करण्यात आला असून त्याबाबतून पोलीस यंत्रणा कुठल्याही परिस्थितीशी निपटण्याशी सज्ज असल्याबाबत नागरिकांना संदेश देण्यात आलेला आहे. याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की आपण पोलीस दल आपल्या सुरक्षेसाठी सज्ज आहे. आपणही आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहात परंतु शिस्तीत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू न देता साजरा करावा असे मी आवाहन.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.